या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. जय श्रीराम.
आज रामनवमीनिमित्त आज विविध कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा होत आहे. सोबतच आज भा- राष्ट्रीय पक्ष भारतीय जनता पार्टीचा आज स्थापना दिवस आहे. आपल्यासोबत आमदार उमेशभाऊ यावलकर सर आहे. काय सांगू शकाल सर, आज स्थापना दिवसानिमित्त मिटिंगचं आयोजन झालं, काय सांगू शकाल?
आज रामनवमीचा दिवस आहे दिवस आहे तसेच भारतीय जनता पक्षाचा स्थापनेचा आजचा दिवस आहे. भारतीय जनता पक्ष आज अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये तळागाळामध्ये पोचला, संपूर्ण भारतामध्ये पोचला. अतिशय कमी काळामध्ये भारतीय जनता पक्षानं गरुडझेप घेतली. आज महाराष्ट्रामध्ये दीड कोटी सदस्य भारतीय जनता पक्षाचे झाले आणि हा सर्व आज योग जुळून आला. या दिवसाच्या मी सर्व माझ्या जनतेला शुभेच्छा देतो.
आज संपूर्ण भारतमध्ये प्रभू श्रीरामाचा उत्सव साजरा होत आहे, त्यांचा जयंती उत्सव साजरा होत आहे. आज असं रामनवमीनिमित्त भ- आमच्या भक्तांना काय सांगू शकाल?
वरुड मोर्शी तालुक्यामध्ये रामनवमीचा कार्यक्रम आयोजित केला जात आहे आणि या दिवसाच्या मी माझ्या मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. सगळ्यांनी अतिशय आनंदानं आजचा दिवस साजरा करावा आणि या दिवसाचा आनंद द्विगुणित करावा.
जय श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारत माता की जय. भारत माता की जय.
आज भाजपा स्थापना दिनानिमित्त आम- आमदार उमेशभाऊ यावलकर यांच्या यांच्या निवासस्थानी बैठकीचं आयोजन झालं. आज आपल्यासोबत रविभाऊ थोरात आहे, माजी नगराध्यक्ष, काय सांगू शकाल सर?
आज चंदूभाऊच्या मार्गदर्शनामध्ये आज हा कार्यक्रम झाला, श्रीरामनवमी आणि त्याचसोबत भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस. याबद्दल मी सर्व मोर्शी मतदारसंघाच्या जनतेला हे हे ते करतो, अभिनंदन करतो. तसेच आज भारतीय जनता पार्टी आता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे उच्च याच्यावर गेलेली आहे. त्या ह्या सर्व उच्च पदावर नेण्यासाठी इथे उपस्थित असलेले सर्व आमचे सहगडी तसेच भारतातली सर्व जनता ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे हे असं सिद्ध झालं. आणि अनेक ठिकाणी सरकार बसले, महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे सरकार आलं. हे महाराष्ट्र जनतेच्यामुळे आज सर्व शक्य झालेलं आहे. तसेच आज जे तालुक्यामध्ये उत्सव होतील ह्या सर्व जनतेला मी एवढंच म्हणेल की शांततेच्या माध्यमातून आपल्या श्रीरामाचा जन्मोत्सव साजरा करावा आणि शांततेच्या मार्गात आपलं सण साजरा जसा करतो आपण घरगुती, त्याचप्रमाणे आपण श्रीरामाची जयंती साजरी करावी अशी सर्व जनतेला आवाहन करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो.
आपल्यासोबत नंदुभाऊ आजनकर आहे सर, काय सांगू शकाल?
आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशीला भारतीय जनता पार्टीची माननीय अटलजीच्या नेतृत्वात स्थापना झाली. त्या प्रित्यर्थ मी समस्त कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सगळ्या मतदारांना शुभेच्छा देतो. तसेच आज श्रीरामनवमीच्या सुद्धा समस्त नागरिकांना शुभेच्छा देतो.
आज भारतीय जनता पार्टीचा स्थापनेचा दिवस आहे आणि त्याचबरोबर रामनवमीचा पण दिवस आहे. हिंदू धर्मीयांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व हिंदू बांधवांना स्थापनेच्या शुभेच्छा.
आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ग ग- गजूभाऊ ढोके, काय सांगू शकाल?
जय श्रीराम. जय श्रीराम. एक काळ असा होता की भारतीय जनता पार्टी हा पक्ष छोटासा होता आणि त्या काळामध्ये आम्ही लहान असताना आम्ही घराघरामध्ये बिल्ला घेऊन जाऊ, हे कमळ होय, हे भाजप होय. आज मला इतका आनंद आहे की पुऱ्या भारतामध्ये साम्राज्य झालं आहे. पुरं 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 पंतप्रधानापासून मुख्यमंत्र्यापासून सगळे कार्यकर्ते, नगरसेवक, आमदार वगैरे सगळे झाले आहे. याबद्दल मला आनंद आहे. मी कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा पहिले आधी होतो, आजही आहे आणि हमेशा राहील. हर हर महादेव, जय श्रीराम.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी असा संतांच्या अभंगाप्रमाणे एकोणीसशे ऐंशी साली स्थापन झालेल्या या भारतीय जनता पार्टीचे म्हणजेच तेव्हाचे जे ते रसाळ बीज तेव्हाच्या नेत्यांनी आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे आदर्श असलेले अटलजी आणि लालकृष्णजी अडवाणी यांनी जे ते बीज लावलेले होते त्याच बीजाचा आज हा मोठा वटवृक्ष झालेला आहे. आणि या वटवृक्ष असतानासुद्धा याच्या पारंब्या ह्या खोलपर्यंत गेलेल्या आहे आणि याच पारंब्या पुन्हा नवीन वटवृक्ष बनण्यासाठी इथे सक्रिय झालेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक कार्यकर्ते आहेत की जे मोठे नेते झालेले आहेत. अशा हा कार्यकर्त्यांना मोठा असणारा भारतीय जनता पक्ष याचा आज हा स्थापना दिवस या प्रसंगी आणि त्यासोबतच आज रामनवमीसुद्धा आहे. असा हा दुग्ध शर्करा योग आहे. सर्व रामनवमीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा.
आज प्रभू श्रीराम नवमीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन आज संत्रानगरी वरुड शहरात होत आहेत. भव्य दिव्य पालखीसुद्धा आयोजन होणार आहेत.
आज संत्रा नगरी नव्हे तर संपूर्ण भारतभर आज हा हा उत्सव साजरा होत आहे. त्यामुळे सर्व हिंदू धर्मीय मोठ्या आनंद उत्सवामध्ये हा उत्सव साजरा करतायत. सोबतच आज वरुड शहरातील आमदार उमेशभाई यावलकर यांच्या निवासस्थानी सुद्धा प्रभू श्रीराम जन्मोत्सव साजरा होत आहेत. त्यासोबतच आज भारतीय जनता पार्टी स्थापना दिवस हा सुद्धा एक योग घडून आल्यामुळे आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आमदार उमेश यावलकर यांच्या निवासस्थानी जमलेले आहेत आणि एक चर्चासुद्धा झाली आणि कार्यक्रमाचं नियोजन कसं करायचं यासुद्धा सुद्धा चर्चा करण्यात आली. पाहत राहा कॅमेरामॅन निकू पावणे सह प्रवीण सारखे, चुडामणी स्पोर्ट.